कारण आमच्या मागे आमच्या दादांचा हात आहे दादा खूप खूप धन्यवाद तुम्ही योजना काढली त्याबद्दल तुमचे मध्ये स्वागत आहे आणि आमच्या गुरु सुद्धा अभिनंदन आणि यानंतर मी सतरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मार्गदर्शन कराजपती मुख्यमंत्री जनतेला करत आहेत आपण बघतोय या ठिकाणी त्यांनी माईकचा ताबा घेतलेला आहे आणि या ठिकाणी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन खाली

आमदार कृष्ण कातोरेजी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आमदार दादाजी किंमत जिल्हाधिकारी अशोक शिंदारे राजेंद्र बोपडे इंद्र पाटील आक्षेष आमले जैलेश वडनरे उमेश साळे मारुती गायकवाड योगेशे प्रमोदजी हिंदुराव आणि सर्व मान्यवर खूप मोठी यादी आहे यादी त्यांनी दिली आहे काही नावं राहून गेले यादी ज्यांनी दिली त्याची जबाबदारी आहे आणि या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक अमन म्हात्रे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा राज्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश अमृत काळाकडे वाटचाल करतो आहे या काळात विकासाची पाठ दाखवणारा आपला स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहे खर म्हणजे जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि आदर्श राज्यघटना ही आपले भारताची आहे आणि म्हणून आपल्या स्वातंत्र्याची सर्वात मोठी गुण आहे आणि म्हणून भारताचा विकास महाराष्ट्राच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असा आपला महाराष्ट्र आहे महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून महाराष्ट्र देशाचं जसं इतकं विकासाचं इंजिन आहे तशी देशाची आपली आर्थिक राजधानी आहे उद्योग शेती पायाभूत सुविधा सर्व क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम केलं आपल्या राज्याने विकासाला आपल्या सरकारने विकासाला प्राधान्य दिलं तुम्हाला माहित आहे की दोन सव्वा दोन वर्षामध्ये या राज्यामध्ये विकासाची गुंडा आहे जे प्रकल्प बंद होते जे थांबवले होते माझी त्या सरकारने त्या आपण सुरू केली आणि म्हणून वामन मात्रे यांना पाच कोटी पंधरा कोटीच्या ऐवजी मी नगरविकास मंत्री मी मुख्यमंत्री म्हणून त्याला पंचवीस कोटी रुपये देऊ शकलो कारण शेवटी विकासासाठी पैसे कमी पडता कामा आणि म्हणून वामन मात्रे यांनी म्हणाले की मी पाच कोटी ते सांगितलं नाही आणि कम कम पंचवीस घेतले आणि म्हणून त्याला वामन अवतार म्हणतात <laughs> आणि यामध्ये खरं म्हणजे त्याने अनेक गोष्टींना सांगितल्या अनेक योजनांची माहिती दिली योजनांना तीनशे कोटी रुपये मिळाले त्यांची काम सुरू आहे બદલા મોર બદલતા બદલા મોર બદલતાવા પ્રમાણે બદલશે ઘરે અર્થાને આજ मुंबईनंतर ठाणे ठाण्यानंतर कल्याण आता बदलापूर अपरणार इकडे लोक राहायला येऊ लागले लोक बदलापूर पसंत करू लागले आणि म्हणूनच या मध्ये पहिले रस्त्यांची परिस्थिती कशी होती आपल्याला माहित आहे खड्डामध्ये रस्ता आहे की रस्त्यामध्ये खड्डा अशी परिस्थिती होती पण आज मी पाहतोय मोठ्या प्रमाणावर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले आणि तो पाठपुरावा केल्यामुळेच झाले शेवटी प्रत्येक प्रकल्प सुविधा याला पाठपुरावा आणि हा पाठपुरावा कॉमन माफे यांच्या टीमने केलेला आहे आपले आमदार किशन कटोरेजी यांनी केलेला आहे आणि म्हणूनच आपण आज आप बदललेलं बदलापूर पाहतो येणार नाही इकडे बदलापूर ग्राम असं तरी सरकार त्याची व्यवस्था करेल कारण लवकर दो अरे दोन वर्षात काय काय करायचं आम्ही रोज हे बाबा हे काम करा ते काम करा इकडे आंदोलन इकडं उपोषण मिळ दोन वर्षात सगळे कसे काय उठले म्हणजे नाही तुम्ही देणार आहात ना हा विश्वास आहे मला म्हणून आम्ही करतो आणि म्हणून आज या राज्यामध्ये विकासाचं काम सुद्धा आज या राज्यामध्ये पायाभूत सुविधा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की मी आपल्याला अभिमानाने सांगतो देशामध्ये सगळ्यात जास्त पायाभूत सुविधा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे सगळ्यात जास्त आज आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये पहिला नंबर आहे देशाला जो टीडीपी जातो त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या सगळ्यांची आज आपल्या महाराष्ट्राला स्वच्छ राज्य मिळून पुरस्कार मिळावा असे अनेक पुरस्कार आपल्या राज्याला होते शेतकरी आपला मायबाप अन्नदाता या शेतकऱ्याला आपण મદદ કરતાનારી હાથ આખડતા ઘટલા આજ આપણ નિયમ બદલ કાયદે બદલ શેક્યા પાટી ઉભ સહકાર આપણ કર માતા ભગિની અત્યારે માજે બંધવ અત જ્યેષ્ઠ નાગરિક અત સગળ સકળે કષ્ટકરી કામગાર શકરી વારકરી સગ્યા સર્વો વિકાસ વ यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केल्या आता एका बहिणीला आम्ही सांगितलं होतं रक्षाबंधन राखी पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस अगोदर पैसे मिळतील सतरा तारखेला पुण्यामध्ये मोठा कार्यक्रम ठेवला पैसे खात्यामध्ये पाठवायचे आमच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं होतं की पैसे बरोबर वेळेत पोचले पाहिजे ते खात्यात जात आहेत की नाही ते बघा ता ते आम्हाला म्हणाले खातं बंद आहे का चालू आहे खात्यात पैसे जात आहेत का आपण एक चेक करूया एक रुपया टाकू मी म्हणाला एक रुपया नका टाकू ते विरोधक ठेवलात एक रुपया दाखवतील आपल्याला चेक करायचं ती पूर्ण तीन हजार रुपये टाका आणि तीन हजार रुपये कालपासून काल, काल तेहतीस लाख महिलांच्या खात्यात नऊशे नव्वद कोटी रुपये गेले आज ऐंशी लाख महिलांच्या खात्यात आणि बाकी पकडून आला ऐंशी लाख महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे गेले तीन हजार रुपये आणि म्हणून हे सरकार जे बोलत ते करतंय आणि म्हणूनच जे या योजनेला विरोध करत होते तुमचे सावत्र भाऊ बरोबर लक्षात ठेवा जे म्हणाले लाडकी बाईण आणली लाडक्या भावाचं काय बाजूला लाडक्या भावाच्या बद्दल कधी कधीपासून प्रेम पाळून आलं आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण स्टायपंट देणं काम सुरू झालं आता जे सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला तुम्हाला मिळणार आणि ते तुम्ही तिथं अप्रेंटिसशिप करणार इंटर्नशिप करणार आणि तुम्हाला दर महिन्याला दहा हजार रुपयापर्यंत ते स्टार्टमेंट देण्याचा निर्णय आपण घेतला देशातलं पहिलं राज्य दे ट्रेनिंग कुठं पैसे कोण देतोय तुम्ही कंपनीमध्ये दे ट्रेनिंग करणार अप्रेंटिसशिप आणि ते पैसे आपण देणार सरकार देणार कालच ठाण्यामध्ये साडेपाचशे युवकांना आज आम्ही काल अपॉइंटमेंट लेटर दिली असे सगळीकडे सुरू आहे त्यामुळे जे बेरोजगार माझे भाऊ आहेत त्यांच्या देखील हाताला काम मिळालं पाहिजे ते ट्रेंड झाले पाहिजे स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षित झाले पाहिजे आणि जे उद्योग आपल्याकडे येत आहेत या उद्योगाला देखील ट्रेन मॅन पॉवर मिळाली पाहिजे ती तुमच्या रूपाने मिळणार आणि म्हणून तुम्ही तुमच्या नगरपालिकेला शिवापूर आहे तुमच्या नगरपालिकेला कोटा अरे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अप्रेंटिसिस ठाणे महापालिकेने पाचशे सत्तेचाळीस लोकांचा काल पूर्ण कोटा केलेला पाच टक्के पाच टक्के टोटल कर्मचाऱ्यांच्या पाच टक्के तो देखील तुम्हाला कोटा दिलाय त्याप्रमाणे आपल्या स्थानिक मुलांना तुम्ही त्याच्यामध्ये साभाळून घ्या आणि सरकारचे मुख्यमंत्री बेरोजगार युवा प्रशिक्षण योजना जी आहे आप ती आपण सफल करूया त्याचबरोबर आपल्या महिलांना माझ्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण सुरू केली वर्षातून तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहे आणि म्हणून तोही आपल्याला कुटुंबाला आजबाज लागणार त्याचबरोबर ज्या मुली आहेत त्याला उच्च शिक्षण घ्यायचं असेल डॉक्टर इंजिनियर वकील जे व्हायचं असेल त्याला मी पन्नास टक्के फी सरकार देत होतो परंतु तुम्हाला मी दुःखाटी गोष्ट सांगतो दुर्दैवाने एका मुलीच्या पालकांना अर्धी फी पण भरता आली नाही शक्य झालं नाही म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मला रात्री साडेबारा पावणे एक वाजता घटना कळल्यानंतर मी त्या संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला दीड वाजता आणि मी त्यांना सांगितलं आपल्या राज्यात कुठलीही मुलगी उच्च शिक्षण घेण्यापासून वंचित राहता कामा नये आणि आत्महत्या देखील करता कामा नये त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला की उच्च शिक्षणासाठी मुलींना शंभर टक्के फी मोफत आम्ही केली माफ मुलांना देखील स्वयं स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना एमआयडीसी मध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे आणि त्यामध्ये देखील आपण अर्ज करू शकता आणि तिथून देखील आपल्याला मदत होऊ शकते शेतकरी जे आपले कृषी पंपाने शेती करता साढ़े सात एचपी या मोटर ने पंपाने शेती करता त्या राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला मुख्यमंत्री कृषि वीज बिल माफ योजना वयोश्री ज्येष्ठ लोक है सीनियर सिटीजन लोग है वयोश्री योजना हमें शुरू के लिए आता ती थी तीन हजार रुपये त्या वया हो ज्येष्ठांच्या खात्यात जमा होतील या लाडक्या बहिणीच्या या लोकप्रियतेखाली सगळ्या दबून गेलेल्या ती योजना आता तुमचं एकदा सुरू झालं की मग या योजना पण सुरू होती आणि म्हणून ज्येष्ठांना देखील आम्ही योजना चालू केली वयश्री योजना त्याचबरोबर काही ज्येष्ठांना तीर्थ दर्शन घ्यायचंय कुठं फिरायला जायचंय पंढरपूरला जायचंय शिर्डीला जायचंय देवस्थानला जायचंय पण पैसे नसतील तर ते कसं होणार आणि म्हणून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पण आम्ही सुरू केली मोफत तीर्थदर्शन देखील त्यांचं होईल आणि म्हणून देवदर्शन आणि म्हणून या सगळ्या योजना ज्या आहेत या सर्वसामान्य लोकांसाठी आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता कालपासून जो पापरे सगळीकडे सगळे मोबाईलमध्ये मेसेज दाखवत आहेत आमच्या आले आमच्या आले आमच्या आले बघा दिलेला शब्द पाळणारा तुमचा भाऊ आहे आणि म्हणून आतापर्यंत मला एक सख्खी बहीण होती आता माझ्या महाराष्ट्रातल्या लाखो करोडो सख्या बहिणी आता माझ्या आणि सख्खे भाऊ पण आहे कोणी पण कारण आम्ही लाडकी बहीण लाडका भाऊ हे सगळं केलं विरोधकांनी या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला ही योजना खोटी आहे ही योजना फसवी आहे ही योजना फक्त चुनावी जुमले आहे असं म्हणायला लागले ते ऐकून मला थोडं म्हणजे एवढं आपण मेहनत करून सगळं केलं परंतु विरोधी पक्षाकडून चांगलं म्हणण्याची अपेक्षा आपण करू शकत नाही आणि म्हणून त्या लोकांनी विरोध केला कोर्टात पण गेले कोर्टामध्ये जाऊन ही योजना रद्द व्हावी म्हणून प्रयत्न केला पण न्यायालयाने देखील माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निर्णय दिला आणि त्यांची याचिका फेटाळून टाकली अरे तुम्हाला आनंदाचा शिला भेटतो का बाबा इकडे आनंदाचा शिला गणपती दिवाळीला त्याच्या सुद्धा विरोधामध्ये विरोधक कोर्टात गेले म्हणजे तुमची कुठलीही वृत्ती आहे सर्व सामान्य माणसाचा सण दिवाळी गणपती दसरा हा चांगला जाऊ नये तिथेही त्यांनी तिथे खोणा घालण्याचा प्रयत्न केला महिलांच्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला तुमच्याकडे ते घेतील आल्यावर म्हटलं जोड दाखवा त्यांना दाखवा ना काय काय म्हणाले ही भीक आहे हे लाच आहे हे विकत घेत आहे त्यांना काय माहिती दीड हजार रुपयाची किंमत जे कोट्यावधीमध्ये आहे सोन्याचा समजा घेऊन जन्माला येण्यानंतर दीड हजार रुपयाचं मोल त्यांना नाही ना ना। पण माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना त्याचं मोल आहे त्याची किंमत आहे आणि म्हणून काही लोक म्हणतात ही योजना दोन आता पैसे मिळाल्यानंतर पैसे मिळाल्यानंतर म्हणतात बोल त्यांना वाटलं नव्हतं की एवढ्या लोक पैसे मिळतील आता पैसे मिळाल्यानंतर बोल ना म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या नाई नाही उदार का हो सिलाय मशीनचा उदर नाही तर सरकार काढून घे तो सिलाय मशीन वाढतो अरे आम्ही देणारे आहोत घेणारे नाही हा हो इथं बँकचा उदर तर लेना बँक आहे तिथे लेना बँक तिकड आहे इथं देना बँक आणि अगोदरचं सरकार मी जाहीरपणे सांगतो हप्ते घेणार होत आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो पूर्ण वर्षभरातला सा बंदोबस्त आम्ही केला आहे काय तुम्हाला सांगतो ही योजना कायम सुरू राहील याची काळजी करू नका लडका भाऊ झाला लडकी बहीण झाली लडका शेतकरी झाला लाडकं सगळे झाले पण तुम्ही लाडका सरकार पण लक्षात ठेवा कारण <प्राण> आपण दोन वर्ष काम केलं अडीच वर्षाचा कारभार आपण जर पाहिला त्याची तुलना केली तर आपल्याला कळेल की किती वेगवान निर्णय आपण घेतले वेगाने निर्णय घेतले महिलांसाठी एकशे सात योजना आपल्या सरकारने केल्या त्याचे बुकलेट आपण तयार करतो आणि आजच आपला सेवा हमी हक्क कायदा आपण सुरू केला त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्या ज्या आणि जे लाभ आहे त्याचे पैसे मिळाले पाहिजे याची चाचणी सरकार करेल आणि म्हणून आपण दोन वर्षाचा कारभार बघा आणि तिकडे अडीच वर्षाचा कारभार बघा तुम्हाला नक्की फरक कळेल आणि त्यामध्ये आपण सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम करतोय एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक सर्वसामान्य परिवारातला मुख्यमंत्री जगाय होऊ नये मुख्यमंत्री कधी तुम्ही लोकांमध्ये घुसताना बघितला होता मुख्यमंत्री सर रस्त्यावर उतरून लोकांशी संवाद साधणारा पाहिला होता मुख्यमंत्री हिरसाळ वाढीचा सा गड चढणारा पाहिला होता हा सर्वसामान्यांच्या दुःख वेदना समजणारा मुख्यमंत्री आहे आणि हे दीड हजार रुपये जे आहेत याची किंमत मला माहीत आहे माझी आई जेव्हा कुटुंब चालवत होती यावेळेस या या ती कशी कसरत करत होती हे मी पाहिलेलं आणि म्हणून याचं मोल मला आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की यामधून माझ्या बहिणी घरामध्ये मुलासाठी काय ती खरेदी करतील पतीसाठी करतील सासूसाठी करतील आणि यामधून हा सगळा जो पैसा आहे हा अर्थव्यवस्थेला चालना देणारा सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिला ही कुटुंब प्रमुख असते आणि घराचा गाडा माझी बहीण चालवत असते तिला सगळं ज्ञान असत खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेचा कणा कोण असेल तर ती खऱ्या अर्थाने माझी भगिनी आहे बहीण आहे आणि म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगतो की ही योजना जी आहे ज्या योजना आम्ही केल्या या योजना कायम सुरू राहणार आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका तुम्ही कोणाच्याकडे लक्ष देऊ नका मग तुम्ही मगाशी सांगितलेलं तेवढं लक्षात ठेवा आले की लक्षात ठेवा बाकी मी काय सांगत नाही आणि मागून मात्र तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींना पैसे आम्ही दिले आता तुम्ही चांगलं प्रशासन भवन केलेलं आहे के प्रशासकीय भवन एवढं भव्य दिव्य प्रशासकीय भवन एका नगरपालिकेत असू शकत यावर विश्वास बसत नाही कारण मी पहिल्या नगरपालिका भवन मध्ये पण आलोय पहिली नगरपालिका भवन एवढं छोटं होतं अशी एवढी शिली होती छोटी आणि त्या दोन माणसं पण जाऊ शकत नव्हती आणि आज एवढं मोठं प्रशस्त भवन ज्यांनी बांधलं त्यांचंही मी अभिनंदन करतो आर्किटेक्चरचं पण अभिनंदन करतो तुम्ही आलेले अडथळे सांगितलेले आहेत आता अडथळे कसे पार करायचे हे वामनपेक्षा दुसरं कोणाला माहित नाही कधी काय सांगेल कधी कोणाची सही घेईल करणारच नाही आणि म्हणून तुम्हाला या पुढे देखील जे जे काही आवश्यक का आहे सरकारच्या वतीने आता तुमचा हा एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री आहे शेवटी आपल्याला या शहरांची विकास कामं करायची आहे मूलभूत सोयी सुविधा द्यायच्या पाणी द्यायचं आहे मला निसारण योजना करायच्या त्या नगरोकांमधून करता येतील पटोऱ्यांची देखील एक बैठक लावली आहे ती देखील या शहरासाठी ज्या काही आपल्याला आपलं ते कुठलं त्यातीलचा एक विषय राहिलेला ती देखील आपण त्यालाही देखील आपण चालना देऊ आणि तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना हे सांगतो की कोणी राहून गेल्या कुठं फॉर्म मध्ये काही त्रुटी असेल तर ती आपण दुरुस्त करू पण काळजी करू नका या एकतीस ऑगस्ट पर्यंत ही मुदत असली आणि त्याच्यात जरी तुमचे फॉर्म राहून गेले तरी सप्टेंबर मध्ये जरी आलं तरी जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन हफ्ते मिळतील आपल्याला कारण आम्ही ठरवलेलं आहे द्यायचं ठरवलंय आणि पूर्णपणे कायमस्वरूपी देण्याचं ठरवलंय आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही घोषणा करायच्या निवडणुका झाल्या जिंकले की म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही केंद्र सरकारने पैसे द्या अशा प्रकारचं काम आम्ही करणार नाही आणि तुम्हाला महापालिका पाहिजे असेल तर तो सर्व काही विचार करा आणि महापालिका झाली की आय एस ऑफिसर येतात चांगले अधिकारी येतात सरकारकडून मदत मिळते विकासाच्या जालना उघडी होतात आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मिळून जेव्हा मला सांगाल की आपल्याला हे महापालिका करायची आहे त्या दिवशी महापालिका केली जाईल तुमचं बदलापूर आणि अंबरनाथ ही दोन शहरं जवळ आहेत लागून आहेत आणि त्याप्रमाणे सरकार शेवटी लोकभावनेला मदत करणारं लोकांचं ऐकणार सरकार आहे आणि म्हणून फक्त मेरी आवाज सुनो असं सरकार नाही तर तुमचा आवाज ऐकणार सरकार आणि म्हणूनच मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अचू हॅलो यानंतर आडी शिंदेसाहेब इथे आज उपस्थित आहेत मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी आडी शिंदे साहेबांना सन्मान करावा तसंच त्यानंतर अमदाबाद तंबापूर क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष अजय भाडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी मुख्यमंत्री साहेबांचा इथे सत्कार करणार आहे त्याचबरोबर एक सत्कार आपण नाही केला तर बाळासाहेब सोळा अंबाबा ज्या छोट्या इमारतीतून नगरपालिके सरकार

आज या सोबत सोहळ्याला सर्व सन्माननीय माल निवडणूक लावली सर्वांचं आभार मानतो त्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब त्याचबरोबर माननीय खासदार साहेब माननीय त्याचबरोबर सन्माननीय साहेब बाबी साहेबांनी केशन खोरे साहेब त्याचबरोबर संमानरी सब मिले अशोक शेरवारेबर तहसीलदार संभाले श्री